टिप्पर व दुचाकी अपघातात दोन जणांचा मृत्यू, एक गंभीर जखमी. संग्रामपूर तालुक्यातील जस्तगाव फाट्यावरील घटना. शेगाव वरोड बकाल रस्त्यावर जड टिप्पर वाहन व दुचाकीच्या धडकेत दोन दुचाकी दुचाकीस्वारांचा मृत्यू, तर यामधील एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक सतरा जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता दरम्यान जस्तगाव फाट्याजवळ घडली आहे. यामध्ये एका दुचाकी दुचाकीस्वाराचे टिप्परच्या चाकाखाली चिरडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा दुचाकीस्वार रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू आणि तिसरा गंभीर जखमी असल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणी टिप्पर वाहक टिप्पर वाहन चालकाविरुद्ध तामगाव पोलिसात गुन्हा दाखल करून संध्याकाळी तामगाव पोलिसांनी त्यास अटक केली आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की शेगाव ते वरोड बकाल रस्त्यावरील जस्तगाव फाट्याजवळ शेगाव वरोड शेगाववरून येत असताना मोठे दहा चाकी जड टिप्पर वाहन क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी झिरो आठ पंच्याहत्तर व दुचाकी वाहन तिघासह शेगावकडे जात असताना अचानक दोन्ही वाहनात धडक लागल्यामुळे दुचाकीस्वार पुंजाजी श्रीराम बावणे वय अंदाजे चाळीस वर्ष याच्या टायरखाली चिरडल्याने जागीच ठार झाला, तर संजय सालिग्राम बावणे वर्ष शेहेचाळीस व ज्ञानेश्वर कोठे वर्ष चाळीस हे दोघे गंभीर अवस्थेत असल्याने त्यांना उपस्थित नागरिकांनी शेगाव येथील सईबाई मोठे रुग्णालयात दाखल केले. उपचारादरम्यान पुंजाजी बावणे यांचा मृत्यू झाला. तिघेही दुचाकीस्वार राहणार मनसगाव, तालुका शेगाव येथील रहिवासी असले. सदर घटनेची माहिती मिळताच तामगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक बोपटे व पोलीस कर्मचारी ताफ्यासह घटनास्थळी दाखल होऊन त्या चिरडलेल्या इसमाचा नागरिकांचे सहकार्याने प्रेत बाहेर काढून वरोड बकाल येथे शवविच्छेदनासाठी पाठवले. टिप्पर चालक घटनास्थळाहून पळून गेल्याने गिट्टीने भरलेले टिप्पर जागेवरच होते, तर दुचाकी जस्ता दुचाकी जस्तगाव रस्त्यावर शेताजवळ दिसून आली. दोन्ही वाहन तामगाव पोलिसांनी जप्त केले. सदर घटना एवढी भयानक होती की त्यामध्ये एक इसम टायरखाली चिरडल्यामुळे अक्षरशः तुकडे तुकडे होऊन रस्त्यावर मांसाचे गोळे व रक्ताचा सडा दिसून आला. ह्या घटनेमुळे हळहळ व्यक्त केल्या जात असून भरधाव वेगाने वाहणाऱ्या वाहनांवर लक्ष देण्याची गरज असल्याची चर्चा सुरू आहे. रात्री उशिरा वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली आहे. सागर भारत हिवराळे वय सत्तावीस वर्ष, राहणार वल्ली, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर असे या चालकाचे नाव आहे. पुढील तपास तामगाव पोलीस करीत आहेत.